नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली स्टोरी आहे. मागच्याच व्हिडिओत आपण सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सचं स्ट्रक्चर शिकलात. त्यामध्ये तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सची positive, negative question, negative question sentence कसे बनवायचे हे तुम्ही शिकलात. जर तुम्ही तो माझा व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आजच्या व्हिडिओत आपण स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना इंग्रजी शिकायची इच्छा असेल तर तेही इंग्रजी शिकू शकतील. आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. एके दिवशी रमेश गावातून शहरात येत होता. One day Ramesh was coming from the village to the city. One day Ramesh was coming from the village to the city. One day म्हणजे एके दिवशी. Ramesh was coming from the village to the city. Ramesh गावातून शहरात येत होता. तो बसमध्ये बसलेला होता. He was sitting on the bus. He was sitting on the bus. Sit म्हणजे बसणे. He was sitting on the bus म्हणजे तो बसमध्ये बसलेला होता आणि खिडकीतून बाहेर पाहत होता. And was looking outside the window. And was looking outside the window. Window म्हणजे खिडकी, आउटसाईड म्हणजे बाहेर, लुकिंग म्हणजे पाहणे. And was looking outside the window. तो खिडकीतून बाहेर पाहत होता. रस्त्यावरची झाडे, धावणारी वाहनं आणि चालणारी लोकं तो शांतपणे पाहत होता. He was quietly watching the trees on the road, the moving vehicles and the people who were walking. He was quietly watching the trees on the road म्हणजे तो रस्त्यावरची झाडे पाहत होता. क्वाइटली म्हणजे शांतपणे, वॉच म्हणजे पाहणे. The moving vehicles धावणारी वाहनं, व्हेकल्स म्हणजे वाहनं. And the people who were walking आणि रस्त्यावर चालणारे लोक.
त्याचवेळी त्याचा मित्र सुरेश त्याला फोन करत होता. At the same time his friend Suresh was calling him. At the same time his friend Suresh was calling him. At the same time म्हणजे त्याचवेळी, his friend म्हणजे त्याचा मित्र, his friend Suresh was calling him, त्याचा मित्र सुरेश त्याला फोन करत होता. पण बसमध्ये खूप आवाज असल्यामुळे रमेश फोन उचलत नव्हता. But because there was a lot of noise in the bus. But because there was a lot of noise in the bus. Noise in the bus म्हणजे बसमध्ये आवाज होता. लॉट ऑफ नॉईज म्हणजे खूप आवाज होता. There was a lot of noise in the bus. बसमध्ये खूप आवाज होता. Ramesh was not answering the phone. Ramesh was not answering the phone. Ramesh फोनचं उत्तर देत नव्हता. Ramesh was not answering the phone. Ramesh फोनचं उत्तर देत नव्हता. शहरात पोचल्यावर तो बाजारात फिरत होता. When he reached the city, he was walking around the market. When he reached the city, जेव्हा तो शहरात पोचला, he was walking around the market, तो मार्केटमध्ये फिरत होता. दुकानदार आपापली दुकाने उघडत होते. Shopkeepers were opening their shops. Shopkeepers were opening their shops. Shopkeepers were opening their shops म्हणजे दुकानदार आपापली दुकाने उघडत होती. तर काही लोक सकाळची खरेदी करत होते. Some people were doing their morning shopping. And some people were doing their morning shopping. Morning shopping म्हणजे सकाळची खरेदी. Some people were doing their morning shopping म्हणजे काही लोक सकाळची खरेदी करत होते. सम पीपल म्हणजे काही लोक. रमेश पुस्तकांच्या दुकानासमोर थांबलेला असताना त्याला एक जुने पुस्तक दिसले. While Ramesh was standing in front of a book store. While Ramesh was standing in front of a book store, he saw an old book. He saw an old book. While Ramesh was standing in front of book store म्हणजे ज्यावेळी रमेश क पुस्तकांच्या दुकानाजवळ उभा होता, he saw an old book, त्याने एक जुने पुस्तक पाहिले. तो ते पुस्तक हातात घेत होता. He was picking up the book. He was picking up the book म्हणजे तो ते पुस्तक हातात घेत होता, उचलत होता आणि त्यातील काही चित्रे पाहत होता. And was looking at the picture inside it.
And was looking at the picture inside it. आणि त्यामधली चित्रे पाहत होता. अचानक पाऊस सुरू झाला. Suddenly it started raining. Suddenly it started raining. Suddenly म्हणजे अचानकपणे, रेनिंग म्हणजे पाऊस पडणे. It started raining म्हणजे पाऊस पडायला सुरुवात झाली. लोक पळत पळत आसरा शोधत होते. People were running to find shelter. People were running to find shelter. Shelter म्हणजे आसरा निवारा. People were running to find shelter म्हणजे लोक धावत धावत आसरा शोधत होते. रमेश एका छत्रीवाल्याच्या दुकानात उभा होता. Ramesh was standing in a shop that was selling umbrellas. Ramesh was standing in a shop that was selling umbrellas. Ramesh was standing in shop. Ramesh दुकानात उभा होता. That was selling umbrella. ते छत्र्या विकत होते. Ramesh was standing in a shop that was selling umbrellas म्हणजे रमेश एका छत्रीवाल्याच्या दुकानात उभा होता. दुकानदार त्याला नवीन नवीन छत्र्या दाखवत होता. The shopkeeper was showing him new umbrellas. The shopkeeper was showing him new umbrellas. New umbrellas म्हणजे नवीन छत्र्या. शो म्हणजे दाखवणे. शॉपकीपर म्हणजे दुकानदार. The shopkeeper was showing him new umbrellas. दुकानदार त्याला नवीन नवीन छत्र्या दाखवत होता. आणि रमेश कोणती घ्यावी याचा विचार करत होता. And Ramesh was thinking about which one to buy. And Ramesh was thinking about which one to buy. Which one to buy म्हणजे कोणती घ्यावी. थिंक म्हणजे विचार करणे. Ramesh was thinking about which one to buy म्हणजे रमेश कोणती विकत घ्यावी याच्याविषयी विचार करत होता. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून मी व्हिडिओ टाकताच त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.